नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहे तुळशीचं महत्त्व. आपण दारात दिवा का लावतो याच्याबद्दल मी थोडीशी छोटीशी गोष्ट सांगणार आहे. पूर्ण ऐका. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. एक छोटंसं गाव होतं, तिथे एक व्यापारी राहत होता आणि त्या व्यापाऱ्याकडे भरपूर संपत्ती होती, पण त्याच्या हे नव्हतं, त्याला मूलबाळ नव्हतं. आणि मग तो एका आश्रमामध्ये जातो, तिथे एका साधूला विचारतो असं का, मग तो म्हणतो तुला एक हे करावं लागेल, होम करावं लागेल, नंतर तो तुला होईल मूल. मग तो त्याप्रमाणे होम करतो आणि मग त्याला पण ऋषी एक सांगतो, तुला जे मूल होईल ते फक्त 18 वर्षापर्यंतच असेल, त्यानंतर नसणारे असं सांगतो. तो व्यापारी थोडासा दुःखी होतो, परंतु मूल नसल्यामुळे त्याला तेही मान्य असतं. नंतर पुढे चालून त्याला मुलगा होतो. तो नंतर पुढे चालून 18 वर्षाचा होतो. त्याच्यानंतर व्यापाऱ्याची पत्नी म्हणते, आता मुलाचं लग्न केलं पाहिजे. मग त्याचं लग्न एक छोट्याशा गरीब घरच्या मुलीशी करून देतात. त्यानंतर त्याचं मरण येतं, तेव्हा त्याची पत्नी त्याला हे करते. तो व्यापारी सांगतो, तुझ्या पतीचं मरण आहे, आता आम्हाला ही गोष्ट तुला लपवायची नाहीये. ती पत्नी त्याची म्हणते, तुम्ही काळजी करू नका, मी माझ्या पतीचं संरक्षण करीन. त्यानंतर ती दररोज तुळशीला दारात दिवा लावायची, पाणी घालायची. एक दिवस यम आला आणि त्याने दारात उभा राहून तिच्या पत्नीचा प्राण घेण्याचा प्रयत्न केला, परंतु दारात लावलेल्या तुळस म्हणते, तिच्या पतीचा तू जीव घेऊ शकणार नाही, कारण ती माझी मनभक्ती पूजा करते, जल वाहते, दिवा लावते रोज, तर मी संरक्षण करणे ही जरुरी. मी याची उर्वरित गोष्ट ही पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तोपर्यंत हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आवडल्यास छोटासा पहिला व्हिडिओ आज टाकते मी, असा माझा प्रयत्न कसा वाटला आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. पूर्ण गोष्ट मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तोपर्यंत बाय. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की.